नमस्कार मंडळी, गेल्या काही वर्षात मराठी सिनेसृष्टीने अनेक हरहुन्नरी कलाकार गमावले. त्यातील अनेकांचं निधन कर्करोग आणि हृदयविकाराच्या झटक्यानं झालं. कामात हे कलाकार इतके व्यग्र असतात की त्यांना त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला वेळच नसतो आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या तब्येतीवर दिसून येतो. असाच अनुभव लग्नाची बेडी फेम अभिनेत्याने देखील घेतला. वर्षापूर्वी त्याने खूप मोठ्या गंभीर आजाराचा सामना केला. त्यात त्याच्या मदतीला त्याचे सगळे मित्र धावून आले. एका पोस्टने त्याने सगळ्यांचे आभार मानत आपल्यासोबत काय घडलं ते सांगितलं. लग्नाची बेडी या मालिकेतून घराघरात पोचलेला अभिनेता म्हणजे सुप्रीत कदम. त्याने मालिकेत सिंधूच्या प्रोफेसरची म्हणजे डॉक्टर योगेशची भूमिका साकारली होती. सुप्रीतने एकवीस जानेवारी रोजी एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्याने लिहिलं, दिवसामागून दिवस गेले आणि आज त्या गोष्टीला वर्ष झालं. हे वर्ष खूप म्हणजे खूप काही शिकून गेलं. खूप गोष्टींचे महत्त्व शिकून गेले. कारण मागच्या वर्षी याच दिवशी मला ब्रेन स्ट्रोक येऊन पॅरालिसिसचा अटॅक आला होता. काही वेळासाठी डॉक्टरांनी सुद्धा गॅरंटी सोडली होती. भावाचे रडून हाल झाले. त्याने पुढे लिहिलं, जीवन मरणाच्या दारात असताना एक वाटत होतं की मला माझ्या मित्रांना खूप काही सांगायचे आहे. त्यांच्याशी खूप बोलायचं आहे, हसायचं आहे, मजा करायची आहे. माझ्या बायकोची काही स्वप्न ती पूर्ण करायची आहेत. वीरला शाळेत जाताना बघायचं आहे. माझं एवढंच आयुष्य होतं, पण ते म्हणतात ना, आपण कुठेतरी चांगली कामं करतो ते कामी येतात. तसंच काहीसं झालं. देव माझ्यासोबत होता, पण देवाला प्रत्येक ठिकाणी मला मदत करणं शक्य नाही म्हणून त्याने काही माणसं माझ्या आयुष्यात नेमून दिली. मला दुसरे जीवन देणारे माझे मित्र. शुद्धीत आलो तेव्हा सगळे समोर उभे होते. अगदी देवासारखे. वाटलं नव्हतं साले देवाच्या रूपात माझ्यासमोर येतील. त्याने लिहिलं, आयुष्यात जी काही भांडणं झाली, जे काही गैरसमज झाले ते सगळं विसरून माझ्यासमोर उभे होते. या सगळ्यात एक गोष्ट प्रकर्षाने सांगू इच्छितो, गैरसमज, राग, रुसवे, दुश्मनी हे सगळं माणूस जिवंत असेपर्यंतच. एकदा तो निघून गेला की राहतो तो पश्चाताप. तुम्हाला कोणाची माफी मागायची असेल, कोणाला